सत्तेचा माज आणि गर्व आलेल्या लोकांना धडा शिकवण्यासाठी शिंदे शिवसेनेला मतदान करा, असे आवाहन माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी केले. बोरामणी येथे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या जाहीर सभेत माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे बोलत होते. व्यासपीठावर शिंदे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे, राजनभाऊ जाधव, बोरामणी जिल्हा परिषद उमेदवार धनेश अचलारे, बोरामणी पंचायत समिती उमेदवार सुनीता रमेश चव्हाण, कासेगाव पंचायत समिती उमेदवार अप्पा धनके यांच्यासह बोरामणी परिसरातील शिंदे शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी मंत्री म्हेत्रे पुढे म्हणाले की, सध्या या मतदारसंघातील भाजपच्या लोकांना सत्तेचा माज आणि गर्व आलेला आहे. हे उतरवण्यासाठी एकनाथ शिंदे शिवसेनाखेरीज पर्याय नाही. यासाठी बोरामणी भागातील तमाम मतदारांनी सत्तेचा माज आणि गर्व आलेल्या लोकांना बाजूला करण्यासाठी शिंदे शिवसेनेच्या तीनही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या, असे आवाहन म्हेत्रे यांनी यावेळी केले. शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे, राजनभाऊ जाधव यांच्यासह अनेक शिवसेना कार्यकर्तेही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी रामहरी अप्पा चौगुले, अरुण पाटील, संजय जेंडगे, मल्लू नसारे, सोमा मेरू, पंकज पाटील, नितीन लोके, शौकत मुजावर, साहेबलाल शेख यांच्यासह अनेक कार्यकर्ते शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या जाहीर सभेसाठी बोरामणी भागातील अनेक गावातील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मीकांत अचलारे यांनी केले.
म्हणजे चाललं काय हे सगळं? म्हणजे हे सत्तेचं माज आणि पैशाचं गर्व आलं ह्या लोकांना. ते माज आणि गर्व उतरायचं असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही या राज्यामध्ये. हे काम तुम्हाला करावं लागेल, नाहीतर उद्या कोणी इलेक्शन उभारणार नाही. आम्ही जर नाही उभारलो तर घंटा तुम्हाला 1500 का 5 पैसे पण देणार नाही ते तुम्हाला. सगळे बिनविरोध मारून घेतील. त्यावेळी काय करणार तुम्ही? म्हणून तुम्हाला आम्हाला जिवंत ठेवावं लागेल ना, ह्या लोकांना जिवंत ठेवणार विरोधक कोणतरी पाहिजे तरच हे लोकशाही टिकणार आहे, संविधान टिकणार आहे.